अत्युच्च आनंदाचा क्षण आज मी मानतो. अक्षररूपानं भरपूर मी कार्य केलं, मी केलेलं नाही, माझ्याकडून कोणीतरी करून घेतलं. ज्यांना मी गुरुस्थानी मानत आलो त्या गदी माडगुळकरनी एका पत्रकारांना असं उत्तर दिलं होतं, हे तुम्हाला कसं सुचतं? तर त्यांनी उत्तर दिलं होतं, एक अज्ञात अंगुली लिहिते आहे. मलाही लोक विचारतात हे कुठून येतं सगळं, आणि त्यांना एकच उत्तर देतो, कुठून तरी येतं, याच्या पलीकडे मी काही बोलू शकत नाही. कोणीतरी सुप्रीम पॉवर आहे, तेही माझं श्रद्धास्थान आहे आणि त्या श्रद्धास्थानाप्रमाणेच हेही माझं श्रद्धास्थान आहे. मध्यंतरी एक गोष्ट अशी घडली की माझा मित्र नरेश खराडे आणि अजय पागे आणि त्याचे सहकारी त्याचा भाऊ मंदार खराडे या सगळ्यांनी मिळून ठरवलं की जगदीश खेबुडकरांच्या गीतावर आधारलेला एक कार्यक्रम आपण सुरू करावा रंगमंचावर, आणि तो गेली कित्येक वर्ष काम करतो आहे. त्याचे कार्यक्रम मुंबईमध्ये होत आहेत, मुंबईच्या बाहेरही होत आहेत. त्या माणसानं जर मनावर घेतलं नसतं तर मी रंगमंचावरही दिसू शकलो नसतो.
नाना, ही सर्व लोकप्रिय गाणी ज्या चित्रपटामध्ये आहेत तो चित्रपट म्हणजे ज्योतिबाचा नवस. या चित्रपटामध्ये एक गाणं असं आहे ज्याला टाइम लॅप सॉन्ग म्हटलं जातं. ना, टाइम लॅप सॉन्ग हा काय प्रकार आहे?
सांगतो. पूर्वी प्रकार काय होता, असेच दिवसामागून दिवस गेले, महिन्यामागून महिने गेले, वर्षामागून वर्ष गेली, बराच काळ लोटला. हे दाखवण्याकरता काहीतरी सिम्बॉलिक दाखवत असत. म्हणजे कसं, पंखा फिरतो आहे त्याचा क्लोजअप, पंखा लावायचा एका पुस्तकावरती, पानं फडफडत आहेत, काळ पुढं चालला. त्याचप्रमाणे कॅलेंडरवर पंखा लावायचा, कॅलेंडरची पानं फडफडत आहेत, किंवा झाडाखाली फटाके लावायचे, पाखरं उडून गेली फडफड फडफड फडफड, पळत्या गाडीच्या चाकाचा क्लोजअप दाखवायचा, असे प्रकार पूर्वी होते. पण काही दिवसानंतर असं ठरलं की असा टाईमला दाखवण्याच्या ऐवजी आपण गाणंच टाकूया ना. असा बराच काळ पुढे गेला असं सांगणारं गाणं चित्रपटामध्ये टाकूया. आणि मग ज्योतिबाचा नवस या चित्रपटामध्ये आम्हाला बोलून घेतलं आणि सांगितलं, खेबुडकर <clears throat> Padmaja कादंबरी दादा आपल्या बाबा कदमांची आणि त्याच्यावरती ज्योतिबाचा नवस आम्ही बेतलेला आहे. तेव्हा त्या चित्रपटाचा नायक जो आहे तो परिस्थितीनं झालेला दरोडेखोर आहे, तो पापमार्गानं मिळवलेले पैसे ज्यांचे आहेत तो लुटतो आणि एका पुण्यवान शिक्षकाला देतो आणि सांगतो, आमच्या कच्च्या बच्चांच्यासाठी मास्तर शाळा बांधा हो, शाळा बांधा, पैसे तुम्हाला मी लागेल तेवढं देतो.
आम्ही पापी आहे पण तुम्ही पुण्यवान आहे, शाळा बांधायला सुरुवात करा. आणि ते शाळा मास्तर जे आहेत ते इमारतीचा प्लॅन करतात आणि इमारत सुरू होते बांधायला, दगड घडवायला पाथरवट आलेले असतात. आणि तिकडे जुन्या शाळेमध्ये शिक्षक मुलांना घडवत असतात, बाहेर पाथरवट दगडाला घडवत असतात. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा. तेव्हा हे जे गाणं आहे हे प्रार्थना म्हणून बांधून झालेल्या शाळेमध्ये प्रार्थना म्हणून शेवटी गायलं जातं खेबुडकर. आणि ते चित्रपटातच नुसतं उपयोग नाही, बाहेरच्या शाळामधून गायलं जायला पाहिजे, अशी प्रार्थना तुम्ही लिहा. इतकं सगळं सांगितलं. मी पूर्वी TV बघत होतो, ते उपयोगासाठी बघत होतो, आता करमणुकीसाठी बघतात. पूर्वी टीव्हीवर जाहिराती नव्हत्या, सुविचार यायचे, सुविचार. एकदा शिकवणं म्हणजे दोनदा शिकणं, किती चांगला विचार आहे बघा. एकदा शिकवणं म्हणजे दोनदा शिकणं. दुसरा सुविचार आला, दिल्यानं दुप्पट होतं त्याला ज्ञान म्हणतात. दिल्यानं दुप्पट होतं त्याला ज्ञान म्हणतात. जाम बसला विचार डोक्यात जाऊन आणि माझ्याकडून गाणं लिहिलं गेलं, दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा, अज्ञानी तो पडवावा, थेंब आम्ही तर सागर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. अशा रीतीने काळ पुढे जात होता. इमारत बांधून तयार होत होती, गाणं सुरूच होतं. एकत्र गाणं ऐकल्यानंतर ती प्रार्थना वाटते, चित्रपटामध्ये टाईम लॅप सॉन्ग वाटतं. हा त्याचा अर्थ.
दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे. सत्य शिवाहुन सुंदर हे, सत्य शिवाहुन सुंदर हे, सत्य शिवाहुन सुंदर हे, सत्य शिवाहुन सुंदर हे. इथे मोल ना दामाचा, मोती होतील घामाचे, इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे, सरस्वतीच्या प्रेमाचे, सरस्वतीच्या प्रेमाचे प्रतीक रम्य शुभंकर हे. सत्य शिवाहुन सुंदर हे, सत्य शिवाहुन सुंदर हे. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा, चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा, अज्ञानी तो पढवावा, अज्ञानी तो पढवावा, थेंब आम्ही तर सागर हे. सत्य शिवाहुन सुंदर हे, सत्य शिवाहुन सुंदर हे. त्यागालाया नाव नसे, पुण्यवान हा देश असे, त्यागालाया नाव असे, पुण्यवान हा देश असे, कल्पतरू हा उभा दिसे, कल्पतरू हा उभा दिसे, त्या छायेतील मंदिर हे. सत्य शिवाहुन सुंदर हे, सत्य शिवाहुन सुंदर हे, सत्य शिवाहुन सुंदर हे.
सत्य शिवाहुन सुंदर हे.
रसिकहो, तुम्हा आम्हा सर्वांनाच वाटतंय अशीच राहावी रात, कधी न व्हावी सकाळ. परंतु कुठेतरी सुरू झालेला कार्यक्रम कुठेतरी थांबणार आहेच. कार्यक्रमातला शेवटचा प्रश्न नानांना विचारण्यापूर्वी एवढंच सांगतो की सुषमा शिरोमणी सांगतात की खेबुडकर काही करा, लावणीमध्ये हनीमून शब्द आला पाहिजे. खेबुडकर लगेच लावणी लिहून देतात, कुठं कुठं जायचं हनीमूनला. दादा कोंडके सांगतात खेबुडकर काही करा पण सॉन्ग आणि ढोंग हे शब्द गाण्यामध्ये यायला पाहिजेत. खेबुडकर लिहून जातात, लबाड लांडगं ढोंग करताय, लगीन करायचं सॉन्ग करताय. पण हे सारं करताना अनुरूपाने परमात्म्याला भेटून मागे यावे, ब्रह्मानंदी तल्लीन व्हावे, नाचत नाचत गावे, हे लिहिणारे जगदीश खेबुडकर. आजही अजय अतुल नावाचे जे आघाडीचे संगीतकार आहेत खेबुडकरांकडे जातात आणि मग खेबुडकर अगदी एक लोकप्रिय गाणं लिहून देतात, मोरया मोरया, आज अवघा महाराष्ट्र हे गाणं गुणगुणतायत. असे हे जगदीश खेबुडकर. काही जाहिराती आपण पाहिलेल्या आहेत वर्तमानपत्रात, म्हणून त्यांच्या वयाचा अंदाज तुम्हाला आला असेल. वय वर्ष फक्त 78,
78 नाही बाबा, एक दिवसानं एक वर्ष वाढणार आहे माझं.
फक्त 79.
उद्यापासून 79 वर लागतं.
आणि आज आम्हा सर्व मराठी रसिकांच्या वतीनं नाना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. तर नाना, हे एकूणच अशी देदीप्यमान कारकीर्द आहे, प्रदीर्घ कारकीर्द आहे, तब्बल 50 वर्षांचा प्रवास आहे. आज मागे वळून पाहताना काय वाटतं?
पुन्हा एकदा विचार,
आज मागे वळून पाहताना काय वाटतं?
मागे वळून बघायलाच पाहिजे का? मला सवय नाही म्हणून म्हणतो मी. मला मागं वळून बघायची सवय नाही. मागं वळून बघितलं की आपण बरंच केलंय असं उगीच वाटायला लागतं आपल्याला, आणि मग काम करायचं थांबतो माणूस. मला पुराण कालापासून सगळ्यांनी सांगितलेलं आहे, पुढे चल, पुढे चल, जात राहा, चालत राहा. वेदवाङ्मयामध्ये सांगितलेलं आहे, चलैती चलैती चलैती, गो अहेड, चालत राहा माणसा, चालत राहा. Be busy with some work. आणि तेच मी करत आलेलो आहे आत्ता. कारण चालणाऱ्या माणसानं मैलाचे दगड मोजायचे नसतात. मैलाचे दगड मोजायला थांबलं पाय दुखायला लागतात. पायानं थांबवायचं नाही, चालत राहायचं, म्हणजे पाय दुखत नाहीत. मग तू म्हणशील ते मैलाचे दगड मोजायचे कुणी? पाठीमागून येणाऱ्यांनी मोजायचे, तो पुढे किती गेला आणि मी मागं किती आहे.
असा मी काम करत पुढे पुढे जाणारा माणूस आहे. आज मला या ठिकाणी एक उदाहरण आठवतं पुराण काळातलं. पूर्वीच्या काळी ऋषी मुनी योगी पुरुष पंच पंच उषःकाली नदीच्या पात्रात कमरेएवढ्या पाण्यात उभे राहत असत, पूर्वेकडे तोंड करून उगवत्या सूर्याला अर्घ्य देत असत, नदीचंच पाणी ओंजळीत घेऊन नदीला अर्पण करीत असत आणि गायत्री मंत्र म्हणत असत. ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम. आज हे उदाहरण मला आठवतं. हा अफाट जनसागर माझ्यासमोर भरलेला आहे. त्या सागराच्या काठावर मी उभा आहे. एक छोटा माणूस नदीतलं पाणी नदीत उभं राहून ओंजळीत घेऊन नदीलाच अर्पण करत होते ऋषीमुनी. आज या सगळ्या माझ्या रसिकांच्या भावभावना एकत्र गोळा करून त्याला गाण्याचं रूप देऊन आम्ही त्यांनाच अर्पण करतोय, त्यांचंच त्यांना देतोय, तुमचंच मी तुम्हाला देतोय, माझं यात काही नाही आहे. कारण हे करायचं माझ्या हातात नव्हतं, वरून खाली यायचं माझ्या हातात नव्हतं, खालून वरती जायचं माझ्या हातात नाही, गाणं लिहायचं माझ्या हातात नव्हतं, थांबवायचंही माझ्या हातात नाही. पण हे जरी असलं तरी काम करत राहणे एवढंच मला परमेश्वरानं सांगितलेलं आहे. आणि ते करायचं असेल ते हसत करायचं, प्रसन्न मुद्रेने करत राहा. म्हणून मी पहिल्या अभंगामध्ये लिहिलेलं आहे, हसत जगावे हसत मरावे हे तर माझे गाणे, हाती नाही येणे हाती नाही जाणे, हाती नाही जाणे हाती नाही येणे, हसत जगावे हसत मरावे हे तर माझे गाणे.
मोल देऊनी काळीज मिळते अशी ना किमया कोठे, देव ठेवतो तसे राहावे त्या विण सारे खोटे. गरिबी अमिरी दोन्ही बाजू एकच आहे नाणे, हसत जगावे हसत मरावे हे तर माझे गाणे. हसत जगावे हसत मरावे हे तर माझे गाणे.
हसत जगावे, हसत मरावे.
हे विवेक ह्या बाजूला आहे ना, सुशील ये.
ये ना.
ऋषी. संजू ये ना, संजू ह्या बाजूला आहे ना सगळे.
सगळेच असे, सगळे इकडे, सगळे इकडे.
आयुष्याला उधळीत जावे केवळ दुसऱ्यासाठी, या त्यागाच्या संतोषाला जगिया उपमा नाही. जन्म असावा देण्यासाठी, जन्म असावा देण्यासाठी, हेच मनाला ठावे. ब्रह्मानंदी तल्लीन व्हावे, नाचत नाचत गावे, नाचत नाचत गावे, नाचत नाचत गावे.